हाय फ्रेंड, नमस्कार. मी धनंजय. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. गणेशाच्या मूर्ती बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण आलो आहे सप्तशृंगी गडाच्या दर्शनासाठी, तर माता भगवतीच्या दर्शनासाठी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आज आपण निघणार आहोत पायऱ्या चढत गडाच्या. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर गणपतीचं दर्शन झाल्यानंतर हे आहे माता भगवतीकडे जाण्याचा मार्ग. तर या मार्गे आपण गडाच्या दर्शनासाठी देवी खूपच सुंदर आणि मस्तपैकी इथल्या पायऱ्या वगैरे आहेत आणि खूप छान असं वातावरण पण आहे. जरा उन्हाळा कडक असल्यामुळे थोडंसं हे होतं आहे, पण मस्त आहे सिस्टम. पाणी वगैरे पिण्याची सोय आहे सगळी गडावरती चढताना. बघा, हे असे लोक कोणी प्रत्येकाच्या नवसानी जसं पाहिजे असेल तसं गुडघ्यानी रांगत वगैरे असे नवस फेडतात देवीच्या दर्शनासाठी जाताना. तर तो एक भक्त होता देवीचा, तो पण तशा पद्धतीने जात होता. आणि बरेच लोक आहेत असे की कोणी कापूर वगैरे लावत जाते देवीच्या पायऱ्यांवरती. तर बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय. सकाळी 8 ते 9च्या दरम्यान आम्ही गडावरती गेलो होतो. तर तिथलं खालून वरती जाईपर्यंत थोडा उशीर होतो.
एकच गाणं वाजवणार आणि अख्खं मार्केट गाजवणार.
तर हा दिसत आहे तो सप्तशृंगी गडावरून मार्कंडेय ऋषीचा पर्वत दिसत आहे. तर ह्या गडावरती मार्तंड ऋषी आहेत ना, ते साधना करत होते आणि त्यावेळेस माता भगवती म्हणजे सप्तशृंगी देवी या गडावरून पोथी ऐकत होती आणि त्यांची ती पोथी ऐकता ऐकता एका भक्ताकडे तिचं लक्ष गेलं. तर तेव्हा माझी पोथी सोडून दुसरीकडे लक्ष विचलित झाले, यावरून माता भगवतीवरती त्यांचं थोडंसं हे झालं. तर तेव्हापासून असं बोललं जातं की इथेच विराजमान आहे माता भगवती ही आणि ती प्रत्येक भक्ताच्या संकटाला धावून येते. खूप मायाळू असे आहे. आणि दुसरं म्हणजे सप्तशृंगी गडावरून हे समोरच एकदम मार्तंड ऋषी यांचा पर्वत आहे, म्हणजे तो मार्तंड ऋषी यांचा गडच आहे तो थोडक्यात, म्हणजे तोही दिसतो आहे आणि एकदम नयनरम्य आणि प्रसन्न वाटणारं असं हे लोकेशन आहे. तर <clears throat> बऱ्याच अशा भक्तांच्या अंगामध्ये सवारी वगैरे आलेले आहे इथे. तर ते असे पायऱ्या वगैरे चढत जाताना दिसत आहेत. मी काय तर व्हिडिओमध्ये नाही घेत आहे कारण ते बरोबर नाही वाटत म्हणून, पण मस्त आहे. चला तर पुन्हा एकदा मी तुम्हाला हा गड दाखवतो आहे. तर बघा, ओके, इथे पाण्याच्या वगैरे सगळे गडावरती सोय आहे, एकदम भारी आहे बसण्याची वगैरे, दमला असेल तर. हा आहे मार्तंड ऋषी यांचा पर्वत. तर बघा किती नयनरम्य हे दृश्य आहे. या गडावरून सहज आणि इझिली दिसत आहे तो. तर इथेच ते मार्तंड ऋषी यांचं एक मंदिर पण आहे या गडावरती. खूप छान असा परिसर आहे, नक्की तुम्ही व्हिजिट करा. पावसाळ्यामध्ये पण खूप सुंदर असं वातावरण आहे. इथे श्रीरामांचं मंदिर आहे. तर ह्या मंदिराबद्दल किंवा या देवीबद्दल खूप आख्यायिका आहे की श्रीरामांनी पण या ठिकाणी त्यांची काहीतरी इतिहास आहे आणि मच्छिंद्रनाथ महाराज यांचाही इतिहास आहे. दत्तगुरू महाराज यांनी मच्छिंद्रनाथांना पण या ठिकाणी जाऊन देवीला प्रकट करून किंवा प्रसन्न करण्याचे हे केले होते, आवाहन केले होते आणि देवी प्रसन्न पण झाली होती असंही बोललं जातं. आणि खूप भक्तिमय असं वातावरण आहे. फायनली आपण पोहोचलो आहे गडाच्या जवळ, म्हणजे देवीच्या मंदिराच्या जवळपास.
मंदिराच्या जवळपास आलेलो आहे आपण.
तर गडावरती बऱ्याच प्रमाणात असं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. बऱ्याच ठिकाणी असं गडाला कुठे हे करण्याचं काम चालू आहे, रिनोव्हेशनचं काम चालू आहे. हे आहे बघा मंदिर वगैरे, छोटे छोटे मंदिर आहेत असे. तर आपण फायनली पोहोचलो आहे आणि तुम्ही दर्शन घ्या.
हे बघा, गडावरती थोडंसं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे सगळीकडे असं बांबू वगैरे लावलेले होते, पण खूप भारी वाटलं. तुम्हाला गडाच्या खालचं पण वातावरण दाखवतो मी. गडावरती देवीच्या दरबारातून पण कसा नजारा दिसतो आहे. अरे, गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे आपण देवीच्या. तर हे बघा, देवीचं थोडक्यात असं एक मुखदर्शन पण होईल तुम्हाला.
मला.
सकाळी लवकर आल्यामुळे देवीचं एक सकाळची जी पूजा असते ती चालू आहे, त्यामुळे पडदा वगैरे लावलेला आहे. तर व्हिडिओ काही जास्त बनवता नाही येणार आहे मला, कारण अशा वेळेस व्हिडिओ बनवणं चुकीचं वाटतं, म्हणून मी थोडक्यातच असं हे बनवत आहे. तर दर्शन घ्या तुम्ही. खूप गर्दी आहे लोकांची, भक्तांची, आणि बरेच लोक असे बसलेले आहेत. हे बघा, सकाळी 8-9 वाजले तरी एवढे लोक रात्रीचे मुक्कामाला येतात आणि तिथेच सकाळी सकाळी आरतीसाठी दर्शनासाठी हजर राहतात. चला तर मग आम्ही दर्शन घेतलं आहे. तर तुम्ही फक्त मुखदर्शन घेतलेलंच आहे, पण असं पूर्ण दर्शन नाही भेटू शकलं, कारण पूजा चालू होती, त्यामुळं काही व्हिडिओ करता नाही आला. Thank you. Like.